नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिवाळा विशेष स्वादिष्ट असे ड्रायफ्रूट लाडू. या लाडूमध्ये ड्रायफ्रूट असल्याने ते आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत, तसेच शरीराला ऊर्जा देते. चला तर मग या सुपर इझी आणि टेस्टी ड्रायफ्रूट लाडू कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 3 वाट्या सुकं खोबरं घेतलेले आहे, बारीक असं किसून घेतलेले आहे. त्याच वाटीने ना 2 वाट्या मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 2 मोठे चमचे तूप, 10 ते 15 काजू ना असे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. 10 ते 15 बदाम घेतलेले आहेत, पातळ असे काप करून घेतलेले आहेत. 1 मोठा चमचा सुंठ पावडर, 1 मोठा चमचा आहे ना थोडंसं जायफळ आणि वेलची 15 ते 20 वेलची असे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे खसखस, 2 चमचे काळे मनुका, 2 चमचे मनुका, 2 चमचे भोपळ्याच्या बिया आणि 2 चमचे मगजच्या बिया. गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली होती, ती आता आपली ना कढई गरम झालेली आहे. त्यात आपण 2 चमचे तूप टाकून घेऊया. तूप चांगलं ना वितळून घ्यायचं आहे. तूप छान वितळलं आणि चांगलं गरम झालं ना का त्यात आपण काजू टाकून घेऊया, बदाम पण टाकूया. मंद गॅस ठेवून आहे ना व्यवस्थित असे परतून घेऊया. काजू बदाम छान असे परतून झालेले आहेत. आता आपण त्यात ना भोपळ्याच्या बिया टाकून घेऊया, मगजच्या बिया टाकूया. ह्या पण ना व्यवस्थित असे भाजून घेऊया. आता आपण यात मनुका टाकूया, काळ्या मनुका टाकूया, खसखस पण टाकूया आणि थोडं ना आपण असं परतून घेऊया. सुकामेवा ना छान असा खरपूस ना भाजून घ्यायचा आहे. आता आपला सुकामेवा छान असा खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण यात ना सुकं खोबरं टाकून घेऊया. सुकं खोबरं पण ना छान असं खरपूस भाजून घेऊया. गॅस ना मंदच ठेवायचा आहे.
आता आपलं सर्व मिश्रण आहे ना व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता आपला पॅन गरम झालेला आहे. आपण त्यात गूळ घालून घेऊया आणि अर्धी वाटी एवढे आपण ना पाणी टाकायचं आहे. आपल्याला घट्ट असा पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ ना वितळून घ्यायचा आहे. आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण ना एक बाजूला काढून घेऊया. आता आपण या मिश्रणामध्ये ना सुंठ पावडर टाकून घेऊया. वेलची जायफळ पावडर सुद्धा टाकूया. व्यवस्थित ना असं मिक्स करून घेऊया. आता यात ना आपण वितळून घेतलेला गूळ आहे ना तो टाकून घेऊया. आपण ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता थोडं थंड झाले ना काय आपण लाडू वळून घ्यायचे आहे. आता आपलं मिश्रण ना थोडं असं थंड झालेलं आहे, एकदम पण पूर्ण असं गार करून घ्यायचं नाही आहे. आता आपण ना लाडू वळून घेऊया. आपल्याला ना लहान मोठे कसे आकाराचे हवे ना त्याप्रमाणे आपण ना लाडू वळून घ्यायचे आहेत. सहज असे पटकन वळता येतात लाडू, हे बघा. आणि थोडं ना हातावर असं गोल गोल फिरवायचं आहे. हा बघा, या अशा प्रकारे ना आपण सर्व लाडू करून घेऊया. अशा प्रकारे सुपर इझी आणि टेस्टी ड्रायफ्रूट लाडू तयार आहेत. नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.